आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण या ठिकाणी भारताचा क्रांती दिन साजरा करत आहोत. या दिवशी देशाचे थोर नेते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी मुंबई या ठिकाणी ब्रिटिशांना एक जबरदस्त आव्हान केलं आणि ते म्हणजे छोडो भारत आंदोलन, सविनय भंग चळवळ आणि छोडो भारत आंदोलन याची सुरुवात नऊ ऑग-, ऑगस्ट महिन्यामध्ये झाल्यामुळं या दिवसाला इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणून याला ऑगस्ट क्रांती दी ऑगस्ट क्रांती किंवा नऊ ऑगस्ट क्रांती दिवस असं पण म्हटलं जातं. म्हणून या निमित्त या, या दिवसाची आठवण म्हणून संपूर्ण देशामध्ये या देशाच्या थोर हुतात्म्यांना, क्रांतिकारकांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी अ, आपल्या शाळेमध्ये सुद्धा या ठिकाणी आपण ऑगस्ट क्रांती दिन साजरा करत आहोत. आणि मी आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की आपण या क्रांतिकारकांना पुष्प वाहून अभिवादन करावे.
हे बंद आहे. काय काय
आद्यजनक राजगुरू यांना यांना अभिवादन करण्यासाठी मी डावरे सरांना विनंती करतो.
खाली चाललं ते
जमते बरी आहे.
मागे टाका.
फुलं खाली घ्या वाटलं.
सर्व शिक्षक वर्गांना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी या क्रांतिकारकांना अभिवादन करावे. विद्यार्थी प्रतिनिधी संतोष यांनी या ठिकाणी यायचं आहे.
चला
चला रे, चला ना, चला सगळे असे एकूण या.
ह्यांचं
चला लवकर, मागे सरक, मागे सरक. हा गणेश दोन्ही हात लाव. हा तुझं राहिलं का?
घेतला.